नमस्कार, जय महाराष्ट्र. मी भाऊसाहेब एकनाथराव घुगे, शिवसेना जिल्हा प्रमुख जालना तथा संचालक जालना कृषी उत्पन्न बाजार समिती. आज आपण ज्या शेतामध्ये आलेलो आहे, हे शेतीनिष्ठ शेतकरी हिवरा तालुका बदनापूर येथील बबनराव ढोरकुले पाटील यांच्या थाई जांभूळ बागामध्ये फळधारणा झालेल्या थाई जांभूळ बघण्यासाठी सन्माननीय डॉक्टर प्रमोदजी डोईफोडे, आमचे बंडूभाऊ ढाकणे, पुनराम पाटील ढोरकुले, आमचे मित्र आणि ज्यांचं चांगलं काम आहे शेती क्षेत्रामध्ये असे बालाजी पाटील, हरिभाऊ, आम्ही सर्वजण ही शेतीची पाहणी करण्यासाठी आलो. आणि हा बाग बघितल्यानंतर दोन हजार एकोणीसला ह्या थाई जांभळाची त्यांनी लागवड केली आणि आज पाच सहा वर्षामध्ये अत्यंत बहरलेला बाग आणि संपूर्ण फळधारा झालेला हा बाग आहे आणि संपूर्ण शेती ही सेंद्रिय पद्धतीने ते करतात आणि या सेंद्रिय पद्धतीने घेतलेला हा जांभळाचा प्लॉट अत्यंत उत्कृष्ट आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये मोजकेच प्लॉट आहे. माझ्याकडे जांभूळ बाडोली जांभूळ बाग आहे, यावर्षी पहिल्यांदा त्याला फळधारणा झालेली आहे. आणि बालाजी पाटील यांचं शेतीसाठी शेतकऱ्यांना असलेलं मार्गदर्शन आणि खरंच हा प्लॉट बघून आता जे शेतकरी आम्ही मी या अ, माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की कमी शेतीमध्ये ज्यांच्याकडे शेती क्षेत्र हे कमी आहे, कमी शेतीमध्ये जास्त फळबाग लागून त्यामध्ये केशर आंबा असेल किंवा बाडवली जांभूळ असेल, हे जर लागवड केलं तर याचं उत्पादन चांगलं होतं आणि चौथ्या पाचव्या वर्षी उत्पादनाला सुरुवात होऊन अं, शेतकरी नक्कीच संपन्न झाल्याशिवाय राहत नाही. याचा आजचा जो दर आहे, आज बालाजी पाटील त्यांच्या घरासमोर त्यांनी स्टॉल लावला केशर आंबा, सातशे रुपये डझन प्रमाणे त्यांनी केशर आंबा विकला आणि हापूसला मागे टाकेला असा केशर आंबा त्यांनी त्यांच्या बागेमध्ये सेंद्रिय पद्धतीने उत्पादन केला. त्याचबरोबर हे जे थाई जांभूळ आहे, थाई जांभूळ आहे, मला तर हे बहाडोलीपेक्षा साईज याची मोठी वाटते, कारण माझ्याकडे बहाडोलीचा प्लॉट आहे, त्यापेक्षा याची साईज मी अनेक बागा बघितल्या महाराष्ट्रामध्ये, अनेक बागा.